नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संकलित मूल्यमापन 1 सत्र 2025-26 इयत्ता 8वी विषय गणितचा पेपर अभ्यासणार आहोत. पेपरमध्ये बघा, प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसरा हा तोंडी गुणांचा असून या तोंडीसाठी 10 गुण आपल्याला असतात. प्रश्न पहिला अ आणि प्रश्न पहिला ब अशा प्रकारचे प्रश्न आहेत तोंडी परीक्षेकरिता. त्यानंतर 50 गुणांची लेखी चाचणी असते. यामध्ये बघा, प्रश्न तिसरा, खाली दिलेले उदाहरणे सोडवा. एकूण 9 गुण आहेत प्रश्न तिसऱ्याकरिता. यामधील अ आहे, आपल्याला एक संख्या दिली आहे, ही संख्या आपल्याला अक्षरात लिहावायची आहे. तर ती संख्या आहे 23,33,00,303 अशा प्रकारची ही संख्या आहे. त्यानंतर प्रश्न पहिला ब, 69,02,79,556 ही संख्या आपल्याला अंकात लिहायची आहे. तर अशा प्रकारमध्ये अंकात लिहू शकतो. त्यानंतर बघा, आपल्याला 23,33,00,303 अधिक 18,328 यांची बेरीज करायची आहे. बेरीज येते 23,33,18,631 एवढी. त्यानंतर प्रश्न पहिला ड आहे, एकदिवसीय क्रिकेटमध्ये महेंद्रसिंग धोनीने काढलेल्या एकूण धावा आहेत 10,773 आणि सचिनने काढलेल्या एकूण धावा आहेत 18,426. तर या दोघांच्या धावांमधील फरक काढा म्हटला. फरक म्हणजे काय, तर आपल्याला ती वजाबाकी करायची आहे सचिनच्या धावामधून. तर बघा, सर्वात जास्त धावा कोण काढला आहे? सचिनने धोनीपेक्षा जास्त धावा काढलेला आहे, म्हणून सचिनच्या धावामधून आपल्याला धोनीची धावा वजा करायच्या आहेत. वजा केल्यास आपल्याला फरक दिसेल 7,653 एवढा धावांचा फरक दिसतो. नंतर प्रश्न तिसरा, ही एका पुस्तकाची किंमत 305 रुपये आहे. अशी 7,850 पुस्तके खरेदी केल्यास त्यासाठी एकूण किती रक्कम द्यावी लागेल? तर बघा, एका पुस्तकाची किंमत आहे 305 रुपये, तर 7,800 पुस्तके घेण्याकरिता आपल्याला किती रुपये लागतील? तर 7,850 गुणिला 305 केल्यास 23,93,250 रुपये एवढी रक्कम आपल्याला लागेल. नंतर प्रश्न तिसरा प, 23,302 भागीला 18 यांचा भागाकार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तर मिळेल. नंतरचा प्रश्न आहे 29 वजा ब्रॅकेटमध्ये 81. तर बघा, इथं वजा आणि ब्रॅकेटमध्ये पण वजा दिला आहे, मग वजा वजा का होईल, तर ह्याचं ऋण ऋण धन होतं, म्हणून 29 अधिक 81 बरोबर 110 एवढा याचा उत्तर येतो. त्यानंतर प्रश्न तिसरा ह, 3 छेदात 25 वजा 4 छेदात 125. तर बघा, अगोदर आपल्याला छेद सारखा करून घ्यायचा आहे. छेद सारखा करण्यासाठी काय करावं लागेल, पहिल्या अपूर्णांकाला आपण अंशाला आणि छेदाला 5ने गुणलं तर 3 गुणिला 5 15 आणि 25 गुणिला 5 125. छेद समान झाला. छेद समान झाल्यानंतर बघा, वजाबाकीची क्रिया म्हणून अंशांची आपण वजाबाकी करून घेऊ. तर 15 वजा 4 किती होणार, तर 11 छेदात 125 असं याचा उत्तर येणार. नंतर बघा, व्यावहारिक अपूर्णांकांचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. 3 30 छेदात 8 दिलेला आहे. तर बघा 30ला आपण 8ने भागलं तर उत्तर मिळतो 3.75. त्यानंतरचा प्रश्न आहे चौथा, खाली दिलेले उदाहरण सोडवा, एकूण गुणात 5. अ आहे, खालीलपैकी कोणती संख्या 3 छेदात 4 आणि 5 छेदात 6 या दोन संख्यांच्या दरम्यान येईल? तर बघा यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 19 छेदात 24. जर आपण याचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला ती संख्या मिळेल. त्यानंतर प्रश्न चौथा ब आहे, खालीलपैकी सत्यविधान ओळखून त्याचा पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. यामध्ये बघा आपल्याला 4 विधाने दिलेली आहेत. पहिला विधान आहे 7 छेदात 4 ही संख्या 3 छेदात 2 आणि 2 या संख्यांच्या दरम्यान आहे. 7 छेदात 4 ही संख्या 2.1 छेदात 4 आणि 5 छेदात 2 या संख्यांच्या दरम्यान आहे. 7 छेदात 4 ही संख्या ऋण 8 छेदात 4 आणि 6 छेदात 4 या संख्यांच्या दरम्यान आहे. आणि चौथा विधान आहे 7 छेदात 4 ही संख्या 3 छेदात 2 आणि ऋण 2 या संख्यांच्या दरम्यान आहे. तर बरोबर विधान आहे विधान पहिला. नंतर प्रश्न चौथा ड, खालीलपैकी कोणती संख्या 0.05 या आणि 0.005 च्या दरम्यान आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 0.005. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा सोडवा, 6 गुणांकरिता प्रश्न पाचवा आहे. यामधील अ आहे, खालीलपैकी कोणती घनसंख्या आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 8000. ब, गटात न बसणारी संख्या ओळखा आणि त्या सभोवती गोल करा. तर यामध्ये बघा 4 संख्या दिल्यात, यामध्ये गटात न बसणारी संख्या आहे 5625. नंतरचा प्रश्न क, दिलेल्या संख्येचे अवयव पाडल्यास त्या अवयवांची संख्या 3च्या पटीत असेल तर ती संख्या रिकामी जागा असते. तर याचा योग्य उत्तर आहे घन. नंतरचा प्रश्न आहे 81च्या पाचव्या घाताचे घनमूळ खालीलपैकी कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 81चा घातांक 5चा घातांक 1 छेदात 3. नंतरचा प्रश्न बघा, जर 3 करणी 512 बरोबर 8 आणि 3 करणी 1000 बरोबर 10 तर 3 करणी 0.0512 छेदामध्ये 10,000 बरोबर किती? तर याचा उत्तर आपण अशा प्रकारे काढू शकतो. नंतरचा प्रश्न आहे सहावा, खाली दिले उदाहरण सोडवा, एकूण 8 गुणात प्रश्न सहाव्या करता. यामधील अ आहे विस्तार करा, कंसामध्ये 21 अधिक एक्स कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसामध्ये 21 वजा एक्स, तर यांचा विस्तार केल्यास काय होईल? तर आपण या प्रकारे विस्तार करू शकतो. नंतरचा प्रश्न आहे ब, विस्तार करा, कंसामध्ये 3p अधिक 2q कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसामध्ये आहे p वजा q, तर याचा विस्तार पण या प्रकारे आपल्याला करता येईल. उत्तर दिलाय, तुम्ही हे व्यवस्थित बघून घ्या.
नंतरचा प्रश्नामध्ये आपल्याला कृती पूर्ण करावयाची आहे. एका घनाकृती तलावाची लांबी 199 मीटर आहे, तर त्या तलावात किती पाणी मावेल हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तलाव उकल दिला आहे. तलावामध्ये किती पाणी मावेल हे काढण्यासाठी सर्वप्रथम तलावाचे घनफळ काढावे लागेल. तलावात मावलेले पाणी बरोबर तलावाचे घनफळ बरोबर घनाचे घनफळ. इथं बघा आपल्याला तलावाची लांबी किती दिलेली आहे तर 199, 199चा घन आणि 199चा घन आपल्याला माहीत नसेल तर आपण बघा आठवीमध्ये शिकतेवेळी जे सूत्र बघितलं त्या सूत्राचा वापर केल्यास त्यामध्ये किमती भरून अशा प्रकारे आपण तलावामध्ये किती पाणी मावेल आपण काढू शकतो. नंतरचा प्रश्न आहे, विस्तार करा. कंसामध्ये 3x अधिक 4y कंस पूर्णचा घन दिलेला आहे, तर मग हे आपण कशा प्रकारे विस्तार करू शकतो? तर आपण इयत्ता आठवीमध्ये शिकलेलं आहे त्याप्रमाणे. तर बघा आपल्या इयत्ता आठवी गणिताच्या पुस्तकामध्ये हे या प्रकारचे उदाहरणं दिलेले आहेत. आपण जर ते अभ्यासले असेल तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढता येतो. प्रश्न सातवा, कंसात दिलेल्या अवयवांपैकी योग्य अवयव निवडून चौकट लिहा. गुण 3, 3 गुणाकरिता प्रश्न आहे. आपल्याला बघा एक आकृती दिली आहे आणि आकृतीमध्ये काही माहिती दिलेल्यानुसार आपल्याला ते रिकाम्या चौकटी भरावायच्या आहेत. तर आकृती आपण व्यवस्थित बघितलं तर आपण दिलेल्या रिकाम्या चौकटीच्या भरल्यात अशा प्रकारे आपण त्या चौकटी भरू शकतो. तर प्रश्न आठवा, खाली दिलेले उदाहरण सोडवा. गुण आहे 4. यामधील पहिला आहे, एक दुकानदार वस्तूची किंमत त्याने खरेदी केलेल्या किमतीपेक्षा 20% वाढवून छापतो व वस्तू विकताना ग्राहकाला 10% सूट देतो, तर दुकानदारास किती टक्के नफा मिळेल? तर बघा अगोदर एका वस्तूची किंमत त्यानं 20% वाढवलेली आहे आणि नंतर मग विकतेवेळी त्यावर 10% सूट दिलं तर त्या दुकानदारास 8% नफा होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, एक ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर एका घड्याळाची छापील किमतीवर 12% सूट देऊनही विक्रेत्याला 25% नफा होतो. घड्याळाची छापील किंमत 1250 असेल तर घड्याळाची खरेदी किंमत किती असेल? 3 गुणाकरता हा प्रश्न आहे. तर यामध्ये बघा घड्याळाची छापील किंमत आहे 1250, 1250 व 12% सूट दिलं त्यामुळे ते घड्याळ होईल 1100 रुपयाला. 1100 रुपयाची घड्याळ आहे. 1100 रुपयाच्या घड्याळ जेव्हा तो 1100 रुपयाला ती घड्याळ विकते तरी पण त्याला 25% नफा होतो. म्हणजे 1100 रुपयावर त्याला किती रुपये नफा होतो तर 275 रुपये नफा होतो. म्हणजे त्या घड्याळाची खरेदी किंमत किती असेल तर 825 रुपयाला त्या दुकानदाराने ते घड्याळ खरेदी केलेला असेल. प्रश्न नववा, खाली दिलेले उदाहरण सोडवा. 5 गुणांकरता प्रश्न आहे, याच्यातील अ आहे, खालीलपैकी कोणते उदाहरण समचलनाचे आहे? तर यामध्ये बघा मजुरांची संख्या आणि त्यांनी एक काम पूर्ण करण्यास लागणारा वेळ. तर बघा मजुरांची संख्या वाढली तर काम करणारा लागणारा वेळ कमी होतो, त्यामुळे इथं व्यस्त चलन आहे. नंतर बघा वाहकाचा ताशी वेग आणि ठराविक अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ. तर बघा वाहनाचा ताशी वेग वाढला तर अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ पण कमी होईल, म्हणून हा पण व्यस्त चलनाचे उदाहरण आहे. त्यानंतर नळातून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वेग आणि एक हौद भरण्यासाठी लागणारा वेळ. तर बघा, नळातून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाहाचा वेग, तुम्ही जर वेग वाढवलं तर पाणी भरण्याला लागणारा वेळ हा कमी होईल. कारण बघा, इकडं पाण्याचा वेग वाढवल्या, पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढल्यामुळे बघा पाणी लवकर जाईल आणि भरण्याचा वेळ पण कमी होईल. त्यानंतर बघा, एक समान वेगाने कारने कापलेले अंतर आणि अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ. तर बघा, समान वेगाने कार जात आहे, तर बघा अगोदर जेवढा वेळ लागत होता तेवढाच वेळ अंतर कापण्यासाठी कारला लागेल, कारण इथं समान अंतराने जात आहे, म्हणजे हे समचलनाचे उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन 4 हा बरोबर उत्तर आहे. तर ब, खालील विधान चलनाचे चिन्ह वापरून लिहा. वाहकाचा रोध आर हा त्याच्या काटछेदी क्षेत्रफळाशी म्हणजे ए व्यस्त चलनात आहे. तर बघा, व्यस्त चलन आपण कसे लिहितो, अल्फा. तर बघा, आपण व्यस्त चलनात हे कसे लिहिणार, तर आर अल्फा 1 छेदात ए. नंतरचा प्रश्न आहे क, एक कंपनी एका खोक्यात 9 चेंडू मावतील याप्रमाणे दररोज 150 खोकी चेंडूचे उत्पादन करते. ग्राहकाच्या मागणीनुसार एका खोक्यात फक्त 6 चेंडू मावतील एवढा खोक्याचा आकार कमी केला तर कंपनीला दररोज किती खोकी लागतील? तर बघा, एका खोक्यात 9 चेंडू मावतील असे ते एका दिवसाला 150 खोके तयार करतात. तर बघा, 150 खोके तयार करतात आणि एका खोक्यामध्ये 9 चेंडू असतात, तर दररोज 1350 चेंडूचे उत्पादन कंपनी करत असते. मग 1350 चेंडूचे उत्पादन करते, तर आता एका खोक्यामध्ये 6 चेंडू आहेत, तर मग 1350 भागीला 6 केलं तर 225 खोके दररोज कंपनीला छापावे लागतील किंवा कंपनीला उत्पादन करावे लागतील. त्यानंतर प्रश्न 10वा, खाली दिलेले उदाहरणे सोडवा. एकूण गुण 6 गुणांकरिता प्रश्न 10वा आहे. आपल्याजवळ बघा एक समांतरभुज चौकोन दिलाय आणि रिकामी जागा दिल्या ते भरायच्या. तर बाजू PQ ला एकरूप बाजू कोणती आहे? तर बाजू PQ ला एकरूप बाजू आहे बाजू SR, कारण ते सम्मुख बाजू आहेत. त्यानंतर PR बरोबर 2 गुणिला किती? तर PR बघा हा कर्ण आहे, तर कर्णाला तर बघा समांतरभुज कर्णांचे तर समांतरभुज कर्ण एकमेकांना दुभागतात व त्यांचे दोन दोन समान भागात विभाजन होते, म्हणून 2 गुणिला PT. तर समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात समान, तर समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना समान भागात दुभागतात. त्यानंतर मापकोन PQR अधिक मापकोन QRS बरोबर किती होईल? तर 180 काऊन, तर हे पूरक कोन आहेत म्हणून हे, तर बघा हे आंतरकोनात ना आंतरकोन एकमेकास पूरक कोन असतात, म्हणून या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 होईल. त्यानंतर प्रश्न 11, खालील दिलेली रचना करा. एकूण गुण 4. त्यामधील अ आहे रेषा एम काढा, त्या बाहेरील बिंदू पी घ्या, बिंदू पी मधून जाणारी रेषा एम ला समांतर रेषा काढा. तर बघा अगोदर आपण एक रेषा एम घेतली, त्यानंतर रेषेच्या बाहेर कुठे आपण एक बिंदू पी घेतलं, पी घेतल्यानंतर पुन्हा आपण रेषा एम वर पुन्हा एक एन बिंदू घेतला आणि त्यामधून पुन्हा समान अंतरावर क्यू बिंदू घेतलं आणि त्यांना जोडणाऱ्या रेषा काढल्या. नंतर प्रश्न 11 ब, रेषा PQ काढा, त्या रेषेला 3 सेमी अंतरावर गुण्याच्या सहाय्याने समांतर रेषा ST काढा. तर बघा, अगोदर आपण रेषा PQ का घेतलं आणि गुण्याच्या सहाय्याने आपण त्या रेषेवर लंब काढून घेतलं. लंब काढल्यानंतर बघा 3 सेमी अंतर घेऊन त्यामधून आपण रेषा ST काढलेला आहे. तर अशा प्रकारे आपण संकलित मूल्यमापन 1 सत्र 2025-26 इयत्ता 8वी गणितचा पेपर बघितलेला आहे. यामध्ये चुकले असतील का काय प्रश्न तुम्हाला समजले नसतील तर तसे कमेंट करा किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर चुकले असेल तर तसे तुम्ही कमेंट करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओ लाईक करून चॅनल नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.